मिरज येथील आस्था महिला निवारा केंद्रात अनोखा रक्षाबंधन सोहळा साजरा झाला. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरज येथील आस्था महिला निवारा केंद्र कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. आत्तापर्यंत सहाशे महिला या केंद्रातून समाजामध्ये गेल्या आहेत. काही मुलींची लग्न देखील या केंद्रातून झाली आहेत. या केंद्राचे संचालन सुरेखा शाहीन शेख हे पाहत आहेत. यावेळी निवारा केंद्रातील महिलांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना राख्या बांधत रक्षाबंधन साजरा केला. यावेळी महापालिकेकडून निवारा केंद्रास पत्री सहकार्य करण्याची ग्वाही दिली. तसेच सदर ठिकाणचे कामकाज पाहून बघून आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्व महिलांचे अभिनंदन केले आहे. यावेळी डॉक्टर परम शेट्टी चॅरिटी वतीने केंद्रास संसार उपयोगी साहित्य सदर निवारा केंद्रास भेट म्हणून दिले आहे. या कार्यक्रमास महापालिकेचे आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मालमत्ता व्यवस्थापक धनंजय हर्षद, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे, पत्रकार बंधू डॉक्टर परम शेट्टी, माननीय उपआयुक्त स्मृती पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती सरवदे यांनी केले. जनसंपर्क अधिकारी.
अ, रक्षाबंधनच्या सणानिमित्त एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका याच्या वतीने सुरेखाजी याच्या लीडरशिपच्या अं खाली आपण अ, आस्था निवार बेघर निवारा केंद्र चालवतो आणि बरेच वर्षापासून जवळजवळ सहाशे महिला इकडे आलेल्या आहेत आणि त्यापैकी जवळजवळ अडीचशे महिलांचे पुनर्वसन झालेलं आहे. आज आपण या निवारा केंद्रात केंद्रात यामुळे अ, हा सण साजरा केलो सगळ्यांच्या सोबत, सगळे कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत, कारण आपल्याला असं वाटलं की प्रत्येकाने हा सण साजरा करण्याचा अवसर मिळाला पाहिजे आणि हे महिला ज्यांच्या अ, भाऊ भगिनी नाही आहेत, जे एकटेच आहेत, त्यांचे भाऊ भगिनींनी आता आम्ही होणार आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही हा सण आकडे साजरा केलो. आणि अ, आज मला येऊन खूप आनंद वाटला की इथे असे पण महिला इकडे आलेले आहेत ज्यांनी इकडे एकटे आले होते, पण आता स- त्यांच्याही नवीन दाम्पत्य जीवन सुरू झालेलं आहे, त्याचे मुले बाळे पण झालेले आहेत आणि ते खूप अ, चांगली बाब आहे. बरेच महिला इथे असे पण आहेत ज्यांना नवीन नोकरी प्राप्त झालेली आहे. अ, ते अ, इथून इथे आल्यानंतर इथून स्किल्ड स्किल त्याचे अपग्रेडेशन होऊन त्यांना नोकरीही देण्यात आलेली आहे आणि ते चांगल्या पद्धतीने त्याच्या उपजीविका चालवत आहे. असेच प्रकारचे कार्यक्रम आणि अ, कार्यपद्धती या निवारा केंद्रात जा- राहणार अशी मला काळजी आहे. आणि अ, परत एकदा ह्या निवारा केंद्राला माझी खूप खूप शुभेच्छा आणि महानगरपालिकेच्या वतीने कुठलाही सहकार्य लागेल तरी आम्ही नेहमी कटिबद्ध असणार.